आज अ, पोलीस स्टेशन साकोली येथील अपराध क्रमांक सेहेचाळीस अब्लिक दोन हजार तीन मधील आरोपी उमेश बाबुराव बनसोड हा गुन्हा घडल्यापासून अ, फरार होता. गुन्ह्याच्या खेत अशी होती की अ, जो आरोपी आहे त्यांनी फिर्यादीसोबत अ, प्रेमसंबंध ठेवून लग्नाचे आमिष दाखवून त्यासोबत बलात्कार केला होता. नंतर त्या त्यातून त्याला गर्भधारणा झाली होती. नंतर त्यांचं लग्नाचा नकार दिल्यानंतर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यात अ, आरोपी हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. मधल्या काळात तो दिल्लीत वास्तव्यात होता. नंतर अ, कोरोनाच्या काळानंतर तो नागपूरला राहायला आला. आमच्या टीमने याबाबत माहिती घेऊन आणि आरोपीची अ, बद्दल माहिती काढून सतत अ, याचा पाठपुरावा करून माहिती मिळाली. त्याच्यावरून आज रोजी आमची सकाळी टीम रवाना करून यातील आरोपी अ, उमेश बाबूराव बनसोड यास अ, ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत त्याला विचारपूस केली असता गुन्ह्याच्या बाबत त्यांनी अ, म्हणजे माहिती कबुली दिली की त्यांनी तो गुन्हा केलेला आहे, केला होता. आणि अ, त्यास आम्ही आता पुढील वैद्यकीय तपासणी हे करून तपा पुढील तपास कामी पोलीस स्टेशन साकोली यांच्या ताब्यात दिलेला आहे.